नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अलीकडेच कोणता देश ब्रिक्स या समूहाचा भागीदार देश या ठिकाणी बनलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी नायजेरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नायजेरिया हा देश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ब्रिक्स या गटाचा भागीदार देश या ठिकाणी बनलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? सहावा आंतरराष्ट्रीय बाजरी महोत्सव म्हणजेच काय, इंटरनॅशनल मिलेट्स फेस्टिवल टिंबटिंबमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बेंगलोर, माफ करा पर्याय क्रमांक डी बेंगलोर या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचा आंतरराष्ट्रीय बाजरी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. पहिलाच प्रश्न आहे या ठिकाणी फेस्टिवलबद्दल, महोत्सवाबद्दल. तर बाकीचे जे काही अशाच प्रकारचे जे काही महत्त्वाच्या परिषदा होत असतात त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. एरो इंडिया दोन हजार पंचवीस बेंगलोरमध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समिट फ्रान्समध्ये, इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीस मुंबईमध्ये, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार पंचवीस दावोस या ठिकाणी, जागतिक सागरी परिषद दोन हजार चोवीस चेन्नईमध्ये, पहिली भारत नेपाळ पर्यटन परिषद काठमांडू या ठिकाणी, दोन हजार चोवीसमध्ये पहिली भारतीय सागरी वारसा परिषद नवी दिल्लीमध्ये, चोवीसावी बिमस्टेक बैठक दोन हजार चोवीस थायलंडमध्ये आणि सहावा आंतरराष्ट्रीय बाजरी महोत्सव या ठिकाणी बेंगलोरमध्ये आयोजित करण्यात आला होता. पाहूया पुढचा प्रश्न, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. सीमा सुरक्षा दल ज्याला आपण बोलतो B S F, border security force, या फोर्सने अलीकडेच कोणते ऑपरेशन सुरू केलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ऑपरेशन सर्द हवा. काय नाव आहे? ऑपरेशन सर्द हवा नावाचं ऑपरेशन सुरू केलेलं आहे. ज्याच्या मागचा उद्देश काय आहे ते लिहून घ्या. घुसखोरी आणि इतर अनिष्ट कारवाया रोखण्यासाठी भारत पाकिस्तान सीमेवरती बी एस एफ दलाने हे ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. ऑपरेशनचं नाव आहे ऑपरेशन सर्द हवा. उद्देश आहे घुसखोरी रोखणे आणि सुरू करण्यात आलं आहे सीमा सुरक्षा दलाकडून. अशाच प्रकारे बाकीचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे ऑपरेशन्स होत असतात ते ऑपरेशनचं नाव काय आहेत, त्यांचे उद्देश काय आहेत, त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, ही स्लाइड अत्यंत महत्त्वाची आहे. ऑपरेशन सोलकी याचा उद्देश होता लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करणे.
ऑपरेशन अमृत, राज्यात प्रतिजैविकांचा अतिवापर रोखणे. ऑपरेशन सर्वशक्ती, पाकिस्तानकडून होणाऱ्या दहशतवादी कारवाया रोखणे. ऑपरेशन कामधेनू, गुरांच्या तस्करीच्या मुख्य सूत्रधारांना पकडणे. ऑपरेशन इंद्रावती, हैती देशातून आपल्या नागरिकांना बाहेर काढणे. ऑपरेशन संकल्प, हिंदी महासागर क्षेत्रामध्ये भारतीय नौदलाने सागरी सुरक्षासाठी हा ऑपरेशन राबवण्यात आला होता. बांबी बकेट ऑपरेशन, इंडियन एअरफोर्सने जंगलातील आग विझवण्यासाठी हे ऑपरेशन केलं होतं. ऑपरेशन जज्बा इंडो तिबेट बॉर्डर पोलिसांनी केलं होतं, त्याच्या अंतर्गत चीन सीमेवरती एकशे आठ किलो सोने जप्त करण्यात आलं. ऑपरेशन सद्भाव, सुपर टायफून यागीने प्रभावित देशांना मदत करण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. आणि ऑपरेशन सर्द हवा बी एस एफनं केलं घुसखोरी आणि इतर कनिष्ठ कारवाया रोखण्यासाठी. पाहूया पुढचा प्रश्न. भारत सरकारने भारतीय उत्पादकांसाठी इंडियन प्रोडक्टसाठी जवळपास दहा हजार भौगोलिक संकेत, ज्याला आपण बोलतो जी I certification, हे जे काही जे काही जी I tags आहे त्याचं लक्ष निर्धारित केलेलं आहे. तर पर्याय क्रमांक बी दोन हजार तीस. लक्षात घ्या, दोन हजार तीस पर्यंत जी आय टॅगचं या ठिकाणी लक्ष निर्धारित केलेलं आहे भारतीय उत्पादनांसाठी भारत सरकारने. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. उद्योग आणि अंतर्गत व्यापाराच्या प्रोत्साहन विभागानुसार आजपर्यंत सहाशे पाच भारतीय उत्पादकांना जी I tag जारी करण्यात आला आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या. दार्जिलिंग चहा हे दोन हजार तीन मध्ये जी I tag देण्यात आलेले हे पहिले उत्पादन होते आणि हे लक्ष्य साध्य करण्यासाठी केंद्र सरकार एक समिती देखील स्थापन करणार आहे. या ठिकाणी लगेच काय करूया, लेटेस्टमध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये जे काही जी I certification देण्यात आलेले प्रोडक्ट्स आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. काश्मीर केसर जम्मू आणि काश्मीरमधील प्रोडक्ट आहे. मणिपुरी काळा तांदूळ मणिपूरमधील आहे. अमरोहा ढोलक उत्तर प्रदेश, सांबाळ हॉर्नक्राफ्ट उत्तर प्रदेश, पांढरा कांदा अलिबाग महाराष्ट्र, कंधमाल हल्दी ओडिसा, गुलबर्गा तूर डाळ कर्नाटक, खोला मिरची उत्तर प्रदेश, रसगोला ओडिसा, मिरच्या तांदूळ बिहार आणि चोकुवा तांदूळ आसाममधील हा या ठिकाणी जी I tag मिळालं प्रोडक्ट आहे. पुढचा प्रश्न, समलिंगी म्हणजेच सेम सेक्स मॅरेजला विवाहाला कायदेशीर मान्यता देणारा टिंबटिंब हा आग्नेय आशियातील जगातील पहिला देश ठरलेला आहे. तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, थायलंड नावाचा देश आहे तो या ठिकाणी समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता देणारा आग्नेय आशियातील आणि तसेच जगातील पहिला देश या ठिकाणी ठरलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हा आग्नेय आशियातील पहिला देश बनला आहे आणि तैवान नंतर आशियातील दुसरा देश बनलेला आहे आणि समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता देणारा जगातील अडतीसावा देश बनलेला आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला कन्फ्युजन करणाऱ्या असतील, तुम्हाला लिहून घ्यायच्या आहेत. थायलंड ज्या देशाची राजधानी बँकॉक आहे आणि चलन वापरलं जातं थाई बात. ठीक आहे, अजून एक पॉईंट लिहून घ्या. दोन हजार एक मध्ये नेदरलँड समलिंगी विवाहाला परवानगी देणारा जगातील पहिला देश बनलेला आहे, बरोबर. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, भारतामध्ये समलिंगी विवाह बेकायदेशीर आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न स्पोर्टबद्दल आहे, लिहून घ्या.
दोन हजार पंचवीस ऑस्ट्रेलियन ओपन स्पर्धा ही जी काही झाली दोन हजार पंचवीसमध्ये, याच्यामध्ये मेन्स सिंगलमध्ये पुरुष एकलमध्ये विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इटालियन टेनिसपटू आहे जनिक सिन्नर यांनी या ठिकाणी ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीसचं या ठिकाणी पुरुष एकलचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. याच कॅटेगरीमध्ये महिलाच एकलचं विजेतेपद कोणी पटकावलं आहे? पुढचा प्रश्न लिहून घ्या. दोन हजार पंचवीस ऑस्ट्रेलियन ओपन स्पर्धेमध्ये महिला एकलचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मॅडिसन की असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मॅडिसन की असं त्यांचं नाव आहे. अमेरिकन टेनिसपटू आहेत, महिला टेनिसपटू खेळाडू आहेत. त्यांनी या ठिकाणी ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीस मध्ये वुमन्स सिंगलमध्ये विजेतेपद पटकावलेलं आहे. दोन्ही प्रश्न क्रीडा संदर्भात आहेत. तर लेटेस्ट जे काही क्रीडा झालेल्या आहेत त्यांचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती जाता जाता रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. पन्नासाव्या राष्ट्रीय ज्युनियर कबड्डीमध्ये सुवर्णपदक जिंकलं हरियाणाने. पहिला महिला खो खो वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस भारताने जिंकला. इंडिया ओपन बॅडमिंटन दोन हजार पंचवीसमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद व्हिक्टर एक्सलसेन यांनी जिंकलं. इंडिया ओपन बॅडमिंटन दोन हजार पंचवीसमध्ये महिला एकेरीचं विजेतेपद अनसे यंग दक्षिण कोरियाच्या या महिला खेळाडू आहेत त्यांनी जिंकलं. पहिला खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस पुरुषांचा भारताने जिंकला आणि महिलांचा देखील भारतानेच जिंकला. विजय हजारे ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस कर्नाटकने जिंकला आहे विदर्भाला हरवून. ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीस पुरुषांचा एकेरीचा सामना या ठिकाणी जिंकला आहे जनिक सिन्नर यांनी आणि महिला एकेरीचा सामना या ठिकाणी जिंकलेला आहे मॅडिसन की यांनी. क्लिअर? पुढचा प्रश्न, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये क्वाड परराष्ट्र मंत्र्यांची नववी परराष्ट्र मंत्री स्तरावरील बैठक कोठे झालेली आहे? पर्याय क्रमांक बी अमेरिका म्हणजेच यू एस ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. भारताचे परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर या बैठकीला उपस्थित होते. भारत, जपान, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका यांचा समावेश असलेल्या क्वाड गटाचे परराष्ट्र मंत्री याच्यामध्ये सहभागी झाले होते. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी या बैठकीचे आयोजन केले होते. आणि अजून दोन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. क्वाड हा जो काही ग्रुप आहे तो औपचारिकपणे दोन हजार सात मध्ये अस्तित्वात आला होता आणि याचं पहिलं स-, परिषद झाली होती दोन हजार एकवीस मध्ये व्हर्च्युअली या ठिकाणी म्हणजेच ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सिंग थ्रू या ठिकाणी ही परिषद संपन्न झाली होती. काय काय लक्षात ठेवायचं आहे तर क्वाड परराष्ट्र मंत्र्यांची नववी परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कुठे झाली? अमेरिकामध्ये. या ठिकाणी भारताचं प्रतिनिधित्व कोणी केलं तर भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांनी. नाव काय आहे? Doctor S Jaishankar. ही जी काही बैठक झाली या बैठकीचे आयोजन कोणी केलं तर अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांनी. अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांचं नाव काय आहे? मार्को रुबिओ. हा जो काही क्वाड ग्रुप आहे याच्यामध्ये एकूण किती देशांचा सहभाग आहे तर चार देश. कोणकोणते? जपान, ऑस्ट्रेलिया, अमेरिका आणि आपला प्यारा भारत देश.
हे जे काही या ठिकाणी क्वाड समिट होत असतात याची पहिली आवृत्ती कधी झाली तर दोन हजार एकवीस मध्ये. कशी झाली तर व्हर्च्युअली झाली, ऑनलाईन झाली, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग थ्रू झाली. ठीक आहे, या ठिकाणी अमेरिका मध्ये या ठिकाणी ही आयोजित करण्यात आली. अमेरिकाचे वर्तमानमधील नवीन सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे अध्यक्ष बनले डोनाल्ड ट्रम्प. राजधानी आहे वॉशिंग्टन आणि चलन वापरलं जातं डॉलर. पाहूया पुढचा प्रश्न. मध्य प्रदेश राज्याने टिंबटिंब धार्मिक स्थळांवर किंवा त्याच्या आजूबाजूला दारू विक्रीवरती बंदी घातलेली आहे, लिकर सेलवरती बॅन केलेला आहे. अत्यंत ही चांगला डिसिजन घेण्यात आला आहे. तर पर्याय क्रमांक ए सतरा या ठिकाणी धार्मिक स्थळावरतील त्याच्या आजूबाजूला दारू विक्रीवरती बॅन केलेला आहे मध्य प्रदेश राज्य सरकारने. मध्य प्रदेश ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. आठ महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पाहूया पुढचा प्रश्न. जे काही टॉप पंचवीस जागतिक बँक आहेत त्यांच्या रँकिंगमध्ये खालीलपैकी कोणत्या भारतीय बँकेचा समावेश करण्यात आलेला आहे? कशामध्ये? जगातील ग्लोबली टॉप ट्वेंटी फाईव्ह जे काही बँक्स आहेत त्या यादीमध्ये. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, all of the above, वरील सर्व. कोण कोण? तर पर्याय क्रमांक A H D F C bank, पर्याय क्रमांक B I C I C I bank आणि पर्याय क्रमांक C S B I bank. या तिन्ही बँकांचा या ठिकाणी जगातील टॉप पंचवीस बँकांच्या यादीच्या रँकिंगमध्ये या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे. जर तुम्हाला ग्लोबली यांचा क्रमांक किती आहे असं विचारलं तर लिहून घ्या. एच डी एफ सी आहे तेराव्या क्रमांकावरती, I C I C I bank आहे एकोणीसाव्या क्रमांकावरती आणि एस बी आय आहे या ठिकाणी चोवीसाव्या क्रमांकावरती. तुम्हाला या, या ठिकाणी असं विचारलं तर या ही जी काही रँकिंग होत असते ती कशा पद्धतीने होत असते तर मार्केट कॅपिटलायझेशनच्या नुसार या ठिकाणी ही रँकिंग असते. मार्केट कॅपिटलायझेशन म्हणजेच काय, बाजार भांडवल. या ठिकाणी मग ग्लोबली एक नंबरला कोण आहे तर जे पी मॉर्गन चेस बाजार भांडवलानुसार सर्वात मोठी बँक म्हणून या यादीमध्ये अव्वल स्थानावरती आहे जे पी मॉर्गन. याचे सीईओ आहे जेमी डिमन असं नाव आहे, अध्यक्ष आहे डॅनियल ई पिंटो आणि मुख्यालय आहे अमेरिका या ठिकाणी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोच्या महासंचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार कोणाकडे सोपवण्यात आलेला आहे? तर ए एम प्रसाद म्हणजेच अमृत मोहन प्रसाद यांच्याकडे bureau of civil aviation securities म्हणजेच नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोच्या महासंचालक पदाचा ॲडिशनल या ठिकाणी डिरेक्टर जनरलचा जो काही कार्यभार आहे तो सोपवण्यात आलेला आहे. नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरो ज्याची स्थापना जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये झाली आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न. दरवर्षी लाला लजपतराय यांची जयंती केव्हा साजरी केली जात असते? तर आजच्याच दिवशी अठ्ठावीस जानेवारीला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो लाला लजपतराय यांची जयंती साजरी केली जाते. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह. बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया शेवटचा प्रश्न. भारताची जी काही डिजिटल अर्थव्यवस्था आहे ती टिंबटिंबपर्यंत एकूण जी डी पीच्या जवळपास या ठिकाणी पाचवा भाग असणार आहे असं एका अहवालाच्या द्वारे सांगण्यात आलं आहे. तर पर्याय क्रमांक ए दोन हजार तीस पर्यंत या ठिकाणी एकूण जी डी पीच्या जवळपास पाचव्या भागाचा हिस्सा असेल भारताची डिजिटल अर्थव्यवस्था, डिजिटल इकॉनॉमी. कोण सांगितलं आहे तर लिहून घ्या, I C R I E R या एजन्सीने असं सांगितलं आहे भारताची डिजिटल अर्थव्यवस्था दोन हजार तीस पर्यंत एकूण जी डी पीच्या जवळपास पाचव्या भागाचा हिस्सा असेल. आणि हे जे काही I C R I E R agency आहे यांनी त्यांच्या अहवालामध्ये डिजिटल अर्थव्यवस्थेतील व्यापार, बँकिंग, वित्तीय सेवा आणि विमा तसेच शिक्षण यासारख्या पारंपरिक उद्योगांचा डिजिटल वाटा समाविष्ट या ठिकाणी या एजन्सीने अहवालामध्ये केलेला आहे. क्लिअर? याच्या आधारावरती त्यांनी ही गोष्ट या ठिकाणी सांगितली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, राष्ट्रीय पर्यटन दिवस दोन हजार पंचवीस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे? वीस जानेवारी, बावीस जानेवारी, चोवीस जानेवारी की पंचवीस जानेवारी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.